नमस्कार. जेवायला बसल्यावर गरमागरम मऊसूद 3 ते 4 पदर सुटलेल्या चपात्या खायला मिळाल्या तर 2 चपाती खाणारासुद्धा 4 चपात्या आरामात खातो. पण त्या बनवताना काही टिप्स वापरणे गरजेचे आहे आणि त्या टिप्स कोणत्या ते आपण बघूया. म्हणजे तुम्ही बिगिनियरसुद्धा असाल ना तरीसुद्धा अगदी मऊसूद चपात्या बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला आधी लागेल एक मोठं मिक्सरचं भांडं. त्याच्यात आपण ग्लासभर पाण्यामधून थोडंसं पाणी टाकलं आहे आणि 1 चमचाभर तेल टाकलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. म्हणजे जेवढं आपल्याला पीठ मळायचं आहे त्या अंदाजाने तुम्ही ते मीठ टाकायचं आहे. आता इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. अगदी कोणताही गहू असला तरीसुद्धा तुमची चपाती मऊ होणार आहे. त्यात परत थोडंसं पाणी टाकलं आहे आपण आणि इथे आपण आज पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये मळणार आहोत. म्हणजे काहींना असा कंटाळा असतो की पीठ मळायचं नसतं किंवा त्यांना आवडत नाही किंवा तुम्ही नवशिके असाल तर तुम्हाला ते पीठ मळता येत नाही नीट, तर तेव्हा तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात ते जे पीठ वगैरे टाकलं आहे ते मिक्सर असं अगदी पूर्ण न फिरवता बंद चालू बंद चालू करून फिरवायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही. हे बघा आता कसं रवाळ झालं आहे थोडंसं, म्हणजे पूर्ण पिठाला पाणी लागलं आहे व्यवस्थित, तरीसुद्धा ते कोरडंच आहे अजून, म्हणून अगदी अजून थोडंसं पाणी टाकलं. 2-2 3-3 चमचे पाणी टाकत जायचं आणि त्याला परत बंद चालू बंद चालू असं फिरवत जायचं आहे. काही मुलं मुली बाहेरगावी राहतात शिकण्यासाठी आणि मग त्यांना घरीच असं स्वयंपाक वगैरे करून खायचा असतो ना, तेव्हा मग त्यांनी अशा छोटे छोटे ट्रिक्स आणि टिप्स वापरल्या पाहिजे. आपण त्यात जे तेल टाकलं होतं ना त्यामुळे पीठ आपलं अगदी मऊसूत होणार आहे. किंवा तुम्ही तेलाऐवजी त्याच्यात 1-2 चमचे दूधसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा पीठ अगदी छान मळलं जातं. आणि हे बघा असं पाणी टाकून टाकून आपण पीठ मळून घेतलं आहे छान. आणि ग्लासमध्ये अगदी 2-3 चमचेच पाणी उरले, पूर्ण 1 ग्लास पाणी लागलं जवळपास. तर आता हे बघू शकता तुम्ही, आपला हात अजिबात भरलेला नाही, कुठेही आपल्या हाताला काही गरजच पडली नाही पीठ मळायची. आता अगदी थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि पीठ असं मळून थोडा वेळ ते मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे त्यात थोडासा लवचिकपणा येतो आणि चपाती छान लाटता येते आपल्याला. आता हे पीठ ना तुम्ही पुरणपोळीसाठी सुद्धा वापरू शकता. कधी कधी तुम्ही मैदा वगैरे वापरता ना, तर मैद्याऐवजी तुम्ही हे अशा पद्धतीने पीठ मळा मिक्सरच्या भांड्यात आणि मग पुरणपोळीला वापरा. ते खूप खूप छान पोळ्या लाटता येतात. आता इथं आपण 2 ते 3 पद्धती बघणार आहोत चपाती लाटण्याच्या. तर त्यासाठी आपण आधी एक गोळा घेतला आणि तो असा थोडा पुरी एवढा लाटून घेतला आहे. त्याला तेल लावा किंवा तुम्ही तूप लावा, तुम्हाला जे आवडत असेल ते. आणि त्याच्यावर थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं, त्याला अर्धा फोल्ड मारला आहे आणि त्याच्यावर परत थोडंसं तेल लावायचं आणि परत थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि मग पिठाचा गोळा तो आपला कोरड्या पिठात घोळवून घ्यायचा आणि छान अशी चपाती पातळ लाटून घ्यायची. अगदी पातळ नाही आणि अगदी जाडसुद्धा नाही, मध्यम आकाराची चपाती आपल्याला लाटायची आहे. आणि खूप जोर देऊनसुद्धा लाटायची नाही, हलक्या हाताने चपाती लाटली ना लेअर खूप छान येतात आतमध्ये. आता कधी कधी असं होतं की तव्याला चपाती चिकटून जाते, तर ती चिकटू नये म्हणून आधी तव्यावर थोडंसं तेल शिंपडायचं आणि ते टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं, म्हणजे ग्रीस करायचं तव्याला आणि मग त्याच्यानंतर ते चपाती टाकायची आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता अशी छान आपण चपाती भाजून घेतोय. आता इथे आज आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची की गॅस खूप फुलसुद्धा ठेवायचा नाही आणि अगदी लोसुद्धा ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरच चपात्या भाजायच्या आहे, म्हणजे त्या इव्हनली भाजल्या जातात आणि नंतर ज्या चिवटपणा येतो ना चपातीमध्ये तो येत नाही. म्हणजे सकाळी तुम्ही चपाती केली ना संध्याकाळपर्यंत तुमची चपाती अगदी मऊच्या मऊ राहते. आता दुसरी पद्धत बघूया. त्यासाठी परत आपण एक पिठाचा गोळा घेतला आहे आणि पुरीपेक्षा जरा थोडंसं अजून मोठं लाटून घ्यायचं आणि त्यालासुद्धा असं तेल लावून घ्यायचं सगळ्या बाजूने आणि थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे. याचे आता आपण याला अर्धे अर्धे दोन फोल्ड करायचे आणि त्यालासुद्धा तेल लावायचं आहे. जसं व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याप्रमाणे करत जायचं. तेल लावायचं आणि त्यावरसुद्धा परत एकदा कोरडं पीठ टाकायचं. खूप जास्त कोरडं पीठ टाकायचं नाही, नाहीतर ते चपाती खाताना ना ते आतलं कोरडं पीठ लागतं, ते खाताना चांगलं नाही लागत मग ते. आणि परत एकदा त्याला आडवा फोल्ड मारला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून परत आपण कोरड्या पिठात घोळवून घेतलं आहे आणि हलक्या हाताने अशी छान गोल गरगरीत चपाती लाटून घेतली आहे. आता ही चपातीसुद्धा आपण तशाच गॅसवर भाजायची, अगदी मीडियम गॅसवर भाजायची आणि चपातीला खूप जास्त काळे डाग लागू द्यायचे नाही. अशा सर्व छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही वापरल्या ना तर तुम्हीसुद्धा अगदी छान चपात्या बनवू शकाल. हे बघा कशी छान टम्म फुगली आहे की नाही, त्याला लेअर खूप छान येतात ह्या चपातीला. आणि अशी दोन्ही बाजूनी थोडं थोडं तेलाचा बोट लावून आपण चपाती भाजून घ्यायची आहे आणि एक फोल्ड मारून चपाती भाजायची कधी पण भाजताना, कारण काय होतं कधी कधी त्याच्या कडा आहे ना कच्च्या राहतात, तर त्या राहू नये त्यासाठी असा अर्धा फोल्ड मारायचा आणि त्या कडा भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे चपाती छान लागते, खमंग लागते खाताना. आता चपात्या आणखी मऊ राहण्यासाठी काय करायचं तर आपला चपातीचा डबा असतो ना त्याच्यामध्ये नाही का खाली आपला न्यूजपेपर ठेवायचा, त्याच्यावर एक कॉटनचा कपडा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये चपात्या ठेवायच्या आणि मग ते त्याला गुंडाळून घ्यायचं चपातीला, म्हणजे झाकून घ्यायचं व्यवस्थित आणि मग झाकण लावायचं, म्हणजे चपाती दीर्घकाळ आपली मऊ राहते. आता इकडे आपण तिसरी पद्धत बघतोय. त्यासाठी दोन छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि एका पुरीला आपण तेल लावून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरलं आहे त्याच्यावर आणि त्याच्यावर दुसरी पुरी ठेवून परत ते आपण चपातीसारखं लाटून घेतलं आहे. आता या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हे बघा याप्रमाणे असं करून घ्यायचं, म्हणजे तुम्ही यातला तुम्हाला जो सोपा वाटतोय ना तो प्रकार तुम्ही करू शकता. आणि हे तिन्ही प्रकार अतिशय सोपे आहे आणि तिन्हीमध्ये छान लेअर पण येतात आणि चपाती अगदी मऊसूत होते.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की पीठ आपल्याला चाळून कधीही घ्यायचं नाही आहे, न चाळताच आपण पीठ वापरायचं आहे. म्हणजे त्यातला जो कोंडा असतो ना तो त्याच्यातच राहू द्यायचा, म्हणजे ते आपल्याला पचायला मदत करतं. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे 3 ते 4 लेअर आले आहे आणि किती वरची लेअर किती पातळ आली आहे चपातीची आणि खूप छान झाली आहे चपाती. अशा चपात्या तुम्हीही करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.